चला, आज मी आपले एकदम मस्त कारलानी भाजी दखाडणार शे. याला का जिरं टाकायचे, कढीपत्ता, कांदा. आता हे चांगलं परताई लेवाना. या अशा कारला कापी लेवाना बारीक. मस्त मीठ टाकीन चांगला स्वच्छ धुई लेवाना, या कडूपणा निघी जास ना. म्हणजे ही भाजी ना पो लहान पोऱ्या सुद्धा खूप आवडतीन खातस, इतली मस्त भाजी होस. आता कांदा छे ना आपण चांगला परताव देवाना, अशा बारीक बटाटा कापी लेवाना. आता कांदा ना चांगला लाल होईपर्यंत परताव देवाना. तोपर्यंत आपण येथे लसूण तिखं कुटी लेवाना. चला, लसूण तिखं बी कुटाई घे. लसूण तिखं या पद्धत अशा कुटी लेवाना. कांदा आता थोडासा परतावतो ना आपण आता काय करा ना, त्यांना मग या कारला बी परताई लेवाना. म्हणजे तेल मग या कारला परतावेना काही असं कडूपणा अजिबात नाही राहत. म्हणजे कसे शे कारलान भाजी पौष्टिक रास, पोऱ्या बी खातस बुवा. डबाल जरी टिफिनले जरी दिली ना पोऱ्या असले तुम्ही लहान पोऱ्या असले तरी पोऱ्या ही भाजी खाते. आता यात खूप मस्त परताव देवाना. आता याले ना आपण बारीक नमक टाकी देवाना. म्हणजे मीठ टाका का मीठ मा परतावाना या, म्हणजे कडूपणा अजून निघी जात त्यातला. आता या चांगला परताव देवाना, फुल गॅसवर परतावाना या आता. आता आपण याला थोडासा लिंबू पिळसू. लिंबू पिळा का अजून याला कडूपणा एकदम चालणार. कारला परतावताना असा लिंबू पिळी देवाना याना मग. चला, आता कारला दाखा मस्त परतावा पुन्हा. मीठ मा एकदम छान परता येईल जाते मीठ लिंबू मा आणि असे अजिबात कडूपणा राहत नाही. अशी भाजी तुम्ही एकदा नक्कीच करी. आता बटाटा टाकी द्या ना आपण. पोऱ्या लहान पोऱ्या खूप आवडतीन खातस आहे भाजी. म्हणजे त्यानिमित्त तीन कारलं पोटमा जास बुवा लहान पोऱ्यासना. तुम्ही तुम्ही पण करा भाजी नक्की. तर बटाटा पण तशाच आपण थोडा वेळ चांगला परताव देवाना आणि मग लसूण न तिखं, धना पावडर, हळद असं टाकाना. आता मी कसे अर्धी अहिराणी अर्धी मराठी बोलस. मराठीवाला असले मराठी कळायला पाहिजे, अहिराणीवाला असले अहिराणी कळायला पाहिजे, म्हणून मी दोन्ही भाषा बोलस व्हिडिओमा. तुमले यानावर काय वाटस कमेंट करीन नक्की कळाडा.
ही अशी कारल्याची भाजी ना तुम्ही नक्की करून बघा, मुलांना आवडीने खातील लहान मुलंसुद्धा. चला, बटाटा बी परतावतो ना. आता आपण हे लसूण तिथं करेल होता ना, ते लसूण तिथं यांना मग परताय दिसू. थोडीशी चटणी आणि लसूण एकत्र कुटी लेवा ना आणि ते शंगाई कर लेवा. आणि अशी सुकी भाजी वरण भात ना संगे सुद्धा मस्त लागस, कारण आमच्याकडे जेवणनी ऑर्डर राहतेच, मग कधी कधी कोरडी भाजी अशी लोक मागतात. चटणी परतावतो नाही का ते धना पावडर टाकानी, हळद टाकानी, ते थोडंसं परताई लेवा ना आणि लगेच आपला टोमॅटो टाक देवा. टोमॅटो बी चांगला परताई लेवा. चला, ते मस्त परतावतो तुम्ही, भाजी छान वेगळी होते. आता याला मग आपण थोडंसं अशा खोबरा ना केस करीसन तो बी एक डाव परताई लेवा. आपण कारला आणि कांदा परतावताना नमक टाकेल शे, मीठ टाकेल शे, मीठ टाकानी गरज नाही आहे आपले. हा खोबरा ना किस चांगला परताई लेवा. आणि वरती मस्त अशी कोथिंबीर. चला मैत्रिणींनो, ही भाजी नक्की करा तुम्ही, मुलं आवडीने खातील ही भाजी. आणि भाजी कशी झाली कमेंट करून कळवा. व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओ शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे रोजच्या रोज तुम्हाला आमच्या किचनमधल्या अशा रेसिपी नवीन नवीन बघायला मिळतील. चला, धन्यवाद.